नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज बरेच दिवसांनी तुम्हाला भेटायला आलो आहे. ते म्हणजे गेले 2 दिवस जी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना आणि इन पर्टिक्युलर उद्धव ठाकरेंच्या संदर्भात जे काही स्टेटमेंट केलं, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक वादळ उत्पन्न झालं. समाजातील सर्व थरातील लोकांनी त्यांचा निषेध केला आणि त्यांना प्रूफ द्या म्हणून सांगितलं. या संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर माझा चॅनल हा नित्यनेमाने माझे सगळे व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ बरे वाटत असतील, ऐकण्यायोग्य वाटत असतील, तर कृपया न विसरता माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जो विनामूल्य आहे, आणि माझ्या येणाऱ्या व्हिडिओजना लाईक करा, ते शेअर करा तुमच्या मित्र, सवंगडी, ऑफिसमधले कलिग्सबरोबर. आता विषयाकडे वळताना नीलम गोऱ्हे ह्या काय ओरिजिनल शिवसैनिक नाहीत, नव्हत्या, कधीही नव्हत्या. त्या बेसिकली कम्युनिस्ट पार्टीच्या विद्यार्थी संघटनामध्ये, म्हणजे जसं कम्युनिस्ट पार्टीची होती AISF आणि मार्क्सिस्ट कम्युनिस्ट मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जी संघटना होती विद्यार्थी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियामध्ये त्या कार्यरत होत्या. तिकडनं त्या पुढे प्रकाश आंबेडकरांच्या बहुजन पार्टीमध्ये आल्या. तिकडे त्यांना राजकीय अस्तित्व निर्माण झालं. त्यानंतर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या आणि साधारण 2000च्या सुमारास त्या शिवसेनेमध्ये आल्या. त्याच्या अगोदर महिलांमध्ये एक विचारवंत, लढाऊ नेतृत्व अशी त्यांनी स्वतःची प्रतिमा तयार करून घेतलेली होती आणि त्या प्रतिमेला भाळूनच त्यांना शिवसेनेमध्ये घेण्यात आलं. आणि गेल्या 25 वर्षामध्ये जवळजवळ 4 वेळा त्यांना विधान परिषदेचे आमदारकी देण्यात आली. गेली जवळजवळ 8-10 वर्ष, 10 वर्ष त्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. लाल दिव्याची गाडी, बंगला, प्रचंड पैसा, येणारा मानमरातब, सुख संपत्ती हे सर्व याच्यामध्ये त्या लोळत आहेत. इतकी त्यांचं आर्थिक सुबत्ता त्यांच्याकडे आलेली आहे, कळलं की नाही. असं असताना देखील त्यांनी एवढंच पार्टीने त्यांना देऊन देखील, शिवसेना ह्या पक्षाने, ओरिजिनल पक्षाने, बाळासाहेबांच्या, उद्धवसाहेबांच्या पक्षाने त्यांना एवढं देऊनही, एवढं उपकृत करूनही त्यांनी शेवटी शिवसेना आणि शिवसेनाच्या विचाराची गद्दारी करत त्या शिवसेनेवर चिखलफेक करत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीवर चिखलफेक करत त्या एकनाथ शिंदेच्या गटाकडे सामील झाल्या. बरं, तिकडे गेलात तर तुम्ही तिकडे सुखाने नांदायला पाहिजे होते, तसंही नाही. आणि या बाईंचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या बाई फार महत्त्वाकांक्षी आहेत, कळलं की नाही. आणि महत्त्वाकांक्षी बायका असतात त्या त्यांची इच्छा महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत. आज त्या इतक्या महत्त्वाकांक्षी आहेत की ते करण्यासाठी त्यांनी कृतज्ञतेची सगळ्या पायऱ्या ओलांडलेल्या आहेत. माणसाने एखाद्या ह्युमन बिईंग म्हणून आपण जे माणसं आहोत त्यांना प्रत्येकमध्ये उपकारासाठी आपण एक असतं का हे असतं किंवा कृतज्ञ असतो, तर कृतज्ञतेच्या एकदम वरच्या पायरीवर आज जाऊन त्या पोहोचलेल्या आहेत. जेव्हा त्यांनी ते काल स्टेटमेंट केले की शिवसेनेमध्ये पद घ्यायला फक्त 2 मर्सिडीज गाड्या द्याव्या लागतात, तर त्यांना सर्वांनी शिवसेनेच्या बोंग्यासकट अनेक नेत्यांनी त्यांच्याविरुद्ध त्यांचं हे स्टेटमेंट, आणि ते पण साहित्य, अखिल भारतीय साहित्य मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद संमेलनाच्या व्यासपीठावरनं त्यांनी हे पॉलिटिकल स्टेटमेंट दिलं. हे कोणाच्याच मनाला रुचलं नाही, सुसंस्कृत मनाला अजिबात रुचलं नाही. त्यामुळे त्यांची जी काही विटंबना आज चारी ठिकाणी होते, आंदोलनं होत आहेत, महिला त्यांना आज वाईट बोलत आहेत, कळलं की नाही. ह्या सर्व गोष्टींचा विचार करता ह्या बाई होत्या कोण? ह्या उपसभापतीच्या काळामध्ये त्यांनी शिवसेना 25 वर्ष काढली, त्यांनी कधी महिलांचं आंदोलक एक प्रतिभावान आणि लढाऊ नेता म्हणून जी प्रतिभा होती ती त्यांची प्रतिभा गेल्या 25 वर्षात केव्हाच पुसली गेली. त्यांनी 2000 ते 2025 पर्यंत शिवसेनेत राहून महिलांसाठी कुठली आंदोलनं केली, किती लेक्चर सिरीज त्यांनी केल्या, महिलांच्या मध्ये जाऊन ॲक्च्युअल त्यांनी किती काम केलं, आदिवासी महिलांसाठी किती काम केलं, महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी काय काम केलं, ह्या सर्व गोष्टींच्या पुढ्यात एक प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा आला की शिवसेनेत आल्यापासून त्या सत्तेच्या मोहामध्ये इतक्या गुरफटून गेल्या, त्यांना सतत आमदारकी मिळत गेली, उपसभापती मिळालं, लाल दिव्याची गाडी आली, बंगला आला, पैसा आला, हे करत त्यांनी गप्प राहायचं, तिथे गेला तिथे सुखाने नांदायचं, ते न राहता अजूनही त्यांची ॲम्बिशन आहे. आणि त्यासाठी त्यांना कोणाला तरी अ ब कड अशा कुठल्याही मोठ्या नेत्याला त्यांना म्हणजे त्यांना त्यांनी जो काही सापळा रचला आहे त्यांच्या महत्त्वाकांक्षा अधिक येणारी महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी त्यांना एक सर्व राजकीय पक्ष विरोधकांना एकच टार्गेट आहे सध्या, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांनी त्यांना टार्गेट केलं. कदाचित त्यांना लोकसभेत जायचं असेल, राज्यसभेत जायचं असेल किंवा मंत्रिपद पाहिजे असेल, हे मिळवण्यासाठी त्यांनी हा आरोप केला असेल. बिनडोक्या इतकी मोठी विद्वान स्त्री आहेत त्या, आणि इतकं बिनडोक स्टेटमेंट करतात, यावरून त्यांची राजकीय लायकी काय हे आज त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कृतज्ञतेच्या सर्व पायऱ्या ओलांडून त्या शेवटच्या पायरीवर आज गेलेल्या आहेत कृतज्ञतेच्या, कळलं की नाही. पण हे करत असताना ह्या गोष्टीकडे ना मी मित्रांनो वेगळ्या दृष्टीने पाहतो. मी तुम्हाला काही नावं वाचून दाखवणार आहे. नीलम गोऱ्हे यांचा जितका निषेध करायला पाहिजे, खरं तर नुसत्या भोंगा वाजवून काय उपयोग नाही आहे, कळलं की नाही. खरं तर त्यांच्या घरावर मोर्चे काढायला पाहिजे होते, त्यांच्या ऑफिसवर मोर्चे काढायला पाहिजे होते, त्यांना घेराव घालायला पाहिजे आणि त्यांना महाराष्ट्राची बिनशर्त माफी मागायला लावणं आवश्यक आहे. पण आता शिवसेनेतर्फे ही अशा प्रकारची कार्यवाही होईल किंवा नाही याच्या देखील एक प्रश्नचिन्ह आहे, कळलं की नाही. आणि जे काय त्यांच्याविरुद्ध बोललं जात आहे, म्हणजे जी काय आंदोलनाची धार पाहिजे होती मला कुठेही दिसत नाही आहे, हे देखील मी स्पष्टपणे सांगतो. जे व्हायला पाहिजे होतं ते अजूनही त्यांच्याविरुद्ध काही झालेलं नाही आहे. मित्रांनो, मी जसं म्हटलं की मी याच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतोय. मी तुम्हाला काही नावं वाचून दाखवतो. डॉक्टर हेमचंद्र गुप्ते, प्रधान, भुजबळ, नारायण राणे, राज ठाकरे, गणेश नाईक, सतीश प्रधान, एकनाथ शिंदे, गजानन कीर्तिकर वगैरे वगैरे वगैरे. ही मोजकी आणि नेते प्रकाशात असलेली, शिवसेनेत प्रकाशात असलेली ही नेते मंडळी, याच्यापैकी ही सर्व माणसं शिवसेनेमध्ये होती, त्यानंतर काही कारणाने ती गेली. पण यांच्यापैकी नारायण राणे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी जे शिवसेना हे विचार आणि शिवसेना हा पक्ष ह्याला जे काही डॅमेज केलं आहे, जे काही नुकसान केलं आहे ते न भरून निघण्यासारखं आहे. भुजबळ यांनी तर बाळासाहेब ठाकरेंना तर वैयक्तिकदृष्ट्या बाळू वगैरे नावाने हाक मारलेली होती, त्यांच्याविरुद्ध त्यांना केस घालून त्यांना अटक करण्यापर्यंत त्यांचं धैर्य गेलं, जी मजल गेली. राज ठाकरे यांनी देखील शिवसेना सोडताना मोठा तमाशा केला शिवाजी पार्कवर आणि यांना त्या कारणाने ते शिवसेनेला अधूनमधून ठोसे लगवण्याचं आणि निवडणुका आल्या की आपली छत्री उघडून मराठी मतांचं विभाजन करण्याचं महान कार्य ते सतत गेली 17-18 वर्ष नित्यनेमाने करतायत. एकनाथ शिंदे यांनी तर ज्याला गद्दारी म्हणतात, हाईट ऑफ the अनग्रेटफुलनेस, कृतज्ञतेची परिसीमा नीलम गोऱ्हे आणि या एकनाथ शिंदेने गाठली, असं ह्यांनी डॅमेज केलं, <coughs> अत्यंत चुकीचं असं केलं. पण त्याच वेळेला गेल्या 20 वर्षामध्ये <coughs> शिवसेनेत मी आणखीन काही तुम्हाला नावं वाचून दाखवतो. राहुल नार्वेकर, संजय निरुपम, किशोर तिवारी, अमय घोले, नीलम गोऱ्हे, सचिन अहिर, प्रियांका चतुर्वेदी, मनीषा कायंदे, उदय सामंत, केसरकर वगैरे वगैरे वगैरे. आता ही सर्व ओरिजिनल शिवसेनेची मंडळी नव्हतीच. हे कधी म्हणजे 124 कॅरेट असे शिवसैनिक ही माणसं कधीच नव्हती. ही बाहेरच्या पक्षांना आपण आयात केलेली माणसं होती आणि ह्यांनी प्रत्येकाला इथे आल्यावर रेड कार्पेट ट्रीटमेंट दिली गेली, त्यांना सत्तेची पदं दिली गेली. राहुल नार्वेकर हे नेहमी आदित्यबरोबर असायचे सगळीकडे, त्याचे क्लोज हेड होते, त्यांना स्पोकपर्सन होते, सगळ्या इंग्लिश चॅनेलवर त्यांना इंग्रजी येत असल्यामुळे इंग्लिश चॅनेलवर ते संघटनेला प्रतिनिधित्व करत होते. त्यांना विधानसभा आणि राज्यसभेची निवडणूक लढण्याचं पण त्यांना तिकीट दिलं होतं. त्यानंतर तिकडे पडले आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन डायरेक्ट आमदार झाले. संजय निरुपम हा मराठी माणसाचा, मराठी संस्कृतीचा नोन विरोधक, हिंदी सामन्याचा संपादक होते. त्यानंतर एकेकाळी मी मुंबईसारखे कन्सेप्ट, मी मुंबईकरसारखे कन्सेप्ट त्यांनी उद्धव साहेबांच्या डोक्यामध्ये घालून हे शिवसेनेत मोठं प्रस्थ झालं होतं. माझं जेव्हा विभाग प्रमुखासाठी नाव आलं होतं तेव्हा मला उद्धव साहेबांनी त्याच्याकडे पण पाठवलं होतं, संजय निरुपमकडे जाऊन भेट म्हणून. हा नोन मराठी द्वेष्टा, ह्याला शिवसेनेमध्ये 2 टर्मचं खासदारकीपद मिळालं. पुढे त्याला आणखीन ॲम्बिशन निर्माण झालं, त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि गेला. किशोर तिवारी हा नोन RSSचा फिगर, त्याला राष्ट्रीय प्रवक्तेपद शिवसेनेत दिलं गेलं आणि आज तो गेले 4 दिवस किशोर तिवारी आज शिवसेना या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची राजकीय लक्तरं काढतोय. अमोल घोलेला नगरसेवक दिला, आदित्यला जवळ होता हा माणूस, नगरसेवक पद मिळालं त्याला सगळ्यांना डावलून आणि पुढे हा शिवसेनेतनं जाऊन आता एकनाथ शिंदेना जाऊन मिळाले. नीलम गोऱ्हे 4 वेळा त्यांना विधान परिषदेचा आमदारकी दिली गेली, गद्दारी केली आणि गेल्या. सचिन अहिर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पूर्वी मिनिस्टर होते, ते शिवसेनेत आले 2019च्या इलेक्शनच्या वेळेला आणि त्यांना आल्याबरोबर उपनेतेपद दिलं गेलं. त्यानंतर भारतीय कामगार सेनेचं सरचिटणीसपद त्यांना दिलं गेलं आणि आता आमदार पद दिलं गेलं. प्रियंका चतुर्वेदी ही काँग्रेसमध्ये होती, काँग्रेसमध्ये इथे आल्यावर 3 महिन्याच्या आत तिला राज्यसभेचं सदस्यत्व दिलं गेलं. हिने काय या बाईने गेल्या 4 वर्षामध्ये दिवे लावलेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यावर हिने ट्विट करून त्याला विरोध केला होता. मनीषा कायंदे या भाजपच्या कार्यकर्त्या इथे आल्या, 6 वर्षाची आमदारकी मिळाली. आमदारकीची मुदत संपायला आल्याबरोबर त्यांनी तिथे पलटी मारली. उदय सामंत हे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं होते, केसरकर हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. या सर्वांना इथे रेड कार्पेट ट्रीटमेंट मिळाली, यांना आमदारकी मिळाली, मंत्रिपदे मिळाली. मी असा आता विचार करतो की Shiv Sena is there is ample enough talent among the Shivsainiks. साधे ही जी वरची नावं सांगितली होती तुम्हाला, हेमचंद्र मोहिते, भुजबळ, नारायण राणे, राज ठाकरे, हे सगळे ओरिजिनल शिवसैनिक होते. आज इतर पक्षामध्ये जाऊन ते मंत्री झालेत, मिनिस्टर झालेत, राज्यसभेचे मेंबर झालेत, आमदार झालेत, खासदार झालेत. हे टॅलेंट देणारी एक संघटना निर्माण करणारी संघटना म्हणजे शिवसेना होती. आणि अजूनही ह्या घडीला देखील शिवसेनेमध्ये अफाट टॅलेंट आहे. ही जी नावं आहेत, मी आत्ताच्या नेतृत्वाला मला असं वाटतं, माझ्या मनामध्ये एखादा विचार येतो की उद्धव आणि आदित्यंच्या मनामध्ये राहुल नार्वेकरपासून मी जे नावं सांगितली केसरकरांपर्यंत, ही ह्या लोकांना सगळी सत्तेची पदं देत असताना, आमदारकी, खासदारकी, मंत्रीपदं देत असताना यांना शिवसैनिक जे ओरिजिनल आहे, जो रस्त्यावर भांडत असतो आणि ज्याच्यामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, अशा कोणाला तिथे वरती खेचून घेण्यासाठी त्यांना कोणच भेटला नाही. मला एक अशी मनामध्ये शंका येऊन गेली की यांच्या आमच्या शिवसैनिकावर रस्त्यावर काम करणाऱ्यापैकी कुठलाच शिवसैनिक ह्या पदासाठी योग्य नव्हता असं वाटलं नाही. ही माणसं बाहेरून तुम्ही आयात केली कशासाठी? त्यांना रेड कार्पेट ट्रीटमेंट दिली, त्यांना आमदारकी, खासदारकी, संघटनेतली विविध पदं दिली, कळलं? आणि ही शेवटी माणसं तुमच्याशी गद्दारी करून गेली. आणि उदाहरणच द्यायचं तर मी माझं देतो. मी बाळासाहेब ठाकरे मार्मिकचं संपादक पद जेव्हा संपादन करत त्यावेळेपासून मी मार्मिकमध्ये लिहितोय माझ्या कॉलेज जीवनापासून. त्यानंतर उद्धव साहेबांबरोबर मी लिहित होतो मार्मिक आणि सामनामध्ये मी गेली 35 वर्ष सतत कंटिन्युअसली लिहितोय राजकीय.
लिहितोय. मी अनेक क्षेत्रामध्ये काम केलं आहे, बँकिंग क्षेत्रामध्ये काम केलं आहे, कामगार क्षेत्रामध्ये काम केलं आहे, आदिवासी पट्ट्यामध्ये मी काम केलं आहे, पत्रकारितेमध्ये केलं आहे, सहकार क्षेत्रामध्ये काम केलं आहे. आणि ह्या सर्वांच्या अनुभवावर मी काही विकास योजना तयार केला, शिवसेनेसाठी 2040 मिशन तयार केले, राष्ट्रीय स्तरावर आपण काय करायला पाहिजे. आणि हे सर्व सांगण्यासाठी उद्धव साहेब मी तुम्हाला गेली 11 वर्ष तुमची भेट मागतोय, पण मला तुमची भेट नाही मिळत. मला कित्येक वेळेला हे सगळं बघितलं की मला आश्चर्य वाटतं. आमची काय लॉयल्टी, रस्त्यावरच्या शिवसैनिकाची काय लॉयल्टी कधी काउंट होणार आहे की नाही, असा एक विचार माझ्या मनामध्ये येऊन झाला. खरं तर या विषयावर अनेक वेळा बोलू शकतो, या विषयावर मी अनेक विषयांवर बोलू शकतो शिवसेनेच्या, पण शिवसैनिक म्हणून ती पक्षशिस्तीमध्ये बसत नाही म्हणून जे काय होतं ते पाहणं. पण या नीलमबाई गोरेंचा मला आज इतका राग आला, कळलं की नाही. जसं मला नारायण राणेंचा राग येतो, जसं मला राज ठाकरेंचा राग येतो, जसं मला एकनाथ शिंदेंचा राग येतो, तसंच या नीलमबाईंचा आला. म्हणून मी आज पोटतिडकीने हा व्हिडिओ करायचं ठरवलं आणि म्हटलं हे विचारायला पाहिजे. पण शेवटी we are also human beings, we are grateful to you, we are loyal to you Uddhav साहेब. तुम्ही एक कलाकार आहात आणि भाजपासारख्या राष्ट्रीय राक्षसाची, राजकीय राक्षसाची तुम्हाला लढाई करताना तुम्ही कलाकार आहात. मोठा कॅनव्हासवर राजकीय विचार करणारी मंडळी तुमच्या आजूबाजूला असायला पाहिजेत, जी तुम्हाला प्रॉपरली गाईड करू शकतील. 2005 ते 2007च्या दरम्यान मी तुमच्याबरोबर काम केलं 2 वर्ष. त्यावेळेला ही गोष्ट मी त्यावेळेला देखील तुम्हाला सांगितली होती की तुमच्या बाजूला आहेत ते सगळे मिडिओकर माणसं आहेत, कळलं की नाही. ह्या राक्षस जो 24 तास इलेक्शन जिंकण्याची स्ट्रॅटेजी करत असतो, अशा राक्षसाला उलटा पाडण्यासाठी तशाच रीतीने विचार करणारी माणसं तुमच्या आजूबाजूला पाहिजेत. ती तुम्ही घेताय का, त्यांना शोधताय का? जी माणसं तुमच्या माझ्यासारखा माणूस तुमच्या जवळ येण्याचा सातत्याने प्रयत्न करतो, जो एकनिष्ठ आहे, त्यांना तुम्ही कधी संधी देणार आहात की नाही? आमची काहीच अपेक्षा नाही काय आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदासाठी नाही. आम्हाला शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार सर्वात महत्त्वाचा वाटतो आणि शिवसेनेची परत एकदा मोठ्याने भरभराट होऊ आणि या RSS आणि भारतीय जनतासारखे अनेक पक्ष आम्ही आत्ताही गाडू, अशा अनेक योजना माझ्या डोक्यात आहेत, त्या मी कागदावर देखील उतरवलेल्या आहेत आणि माझ्यासारखे शेकडो शिवसैनिक पडलेले आहेत असे टॅलेंटेड, ह्यांचा तुम्ही कधी विचार करणार किंवा नाही उद्धवजी, असं मला वाटतं. इतरांसारखं वैयक्तिक टीका, पक्षांच्या ध्येयधोरणावर टीका, पण जाता जाता ते दिसलं म्हणून मी नावं वाचून दाखवली तुम्हाला. बघा उद्धवजी, तुम्हाला मी काय बोललो त्याचं या संदर्भात तुम्ही काही विचार करणार आहात की नाही. मी आत्ताही तुम्हाला सांगतो, ह्या घडीला पण सांगतो, मी जर तुमच्याबरोबर 2014 साली असतो, जेव्हा तुम्ही मला बोलवलं होतं, अनिल देसाईंकडनं निरोप आला होता मला की मी आदिवासी पट्ट्यात काम करायचं सोडून मुंबईत आलो तुम्हाला भेटण्यासाठी, पण मला तुम्हाला भेटायला मिळालं नाही, दिलं गेलं नाही. 2014 साली तुम्ही मुख्यमंत्री झाला असतात. जी माणसं आमच्यासारखे जे रस्त्यावर जे कार्यकर्ते आहेत, जे सर्वत्र फिरतात, सर्व अनेक फील्डमध्ये कामं करतात, आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला तुमचं जे पंचक आहे सध्याचं ती तुम्हाला देऊ शकणार नाहीत कधी. मी जसं म्हटलं, बिग कॅनव्हासवर they have to draw big political picture and they are not able to draw that picture. एक कलाकार म्हणून ही गोष्ट तुम्हाला कळायला पाहिजे. बघा, ह्या गोष्टीचा विचार करून शिवसेनेमध्ये नुसत्या मीटिंग्स करून काही उपयोग होणार नाही आहे. तिथे प्रत्यक्ष फील्ड, आता जे तुम्ही निरीक्षक सगळीकडे पाठवते, लहान मुलं आहेत हो, 20-22 वर्ष 25इतली मुलं आहेत, त्यांना शिवसेनाच काय माहिती नाही, ते निरीक्षण शाखांमध्ये येऊन काय करणार हो? विचार करा. कळकळीची विनंती आहे तुम्हाला, ह्या गोष्टीचा विचार करा. ही माणसं, तुम्ही जी माणसं आयात केली ती सगळ्यांनी तुमच्याशी गद्दारी केली, सत्ता उपभोगली, मौज मजा केली आणि ते तुम्हाला शिव्या घालत गेले आणि आता पण शिव्या घालतायत. याला कधी तुम्ही पायबंदी करणार आहात की नाही? शिवसेनेमध्ये जे इनबॉर्न टॅलेंट आहे त्याचा उपयोग करून ह्या सर्व गोष्टींवर मात करून परत एका शिवसेनेला वैभवाचे दिवस आणून देण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात की नाही, असा एक विचार माझ्या मनात आलाय. तुम्ही आज तुम्हाला बोलून दाखवला. मला वाटतं की you will take it in a right way. हे जे मी आत्ता काय बोलले उद्धवजी, ते you will take in a right way to develop the party. मित्रांनो, मला जे काही वाटलं आणि माझ्या निदर्शनात जे आलं ते मी तुम्हाला आता सांगितलं. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला कृपया लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, हा व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. मित्र मंडळी, नातेवाईक, ऑफिसमधील कलिग ह्या सर्वांना पाठवा आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्या माझ्या या चॅनलवर तुम्ही नोंदवा. बऱ्या वाईट काय असतील ते. RSSवाले जसे मला ट्रोल करतात आणि मी त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तरं देतो, पण तुमचे विचार या संदर्भातले काय ते ऐकायला मला नक्कीच आवडतील. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.